भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आनंद व्यक्त केला आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनीही अडवाणी यांचं अभिनंदन केलं आहे. विविध घटनात्मक जबाबदाऱ्या सांभाळताना अडवाणी यांनी आपल्या कणखर नेतृत्वानं देशाची सुरक्षा, एकता आणि अखंडतेसाठी अभूतपूर्व कार्य केलं, अशा शब्दात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आनंद व्यक्त केला आहे. राजकारणातील पावित्र्य, समर्पण आणि दृढ निर्धाराचे अडवाणी प्रतीक आहेत. त्यांनी त्यांच्या प्रदीर्घ सार्वजनिक जीवनात देशाच्या विकासात आणि राष्ट्र उभारणीत विविध भूमिकांमधून दिलेलं महत्त्वपूर्ण योगदान अविस्मरणीय आणि प्रेरणादायी आहे, अशा शब्दात संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी अभिनंदन केलं आहे. स्वातंत्र्यानंतर देशाच्या पुनर्रचनेत अडवाणी यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. अडवाणी हे राजकारणातील शुद्धतेचं सचेत उदाहरण आहे, अशा शब्दात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आनंद व्यक्त केला आहे.
हमारे प्रेरणा स्रोत लालकृष्ण आडवाणी जी को भारत रत्न से गौरवान्वित करना ये पूरे देश के लिए और हम सब के लिए बहुत गौरव का क्षण है. आडवाणी जी ने अपना संपूर्ण जीवन देश के लिए और समाज के लिए समर्पित किया. उनके जीवन की शुरुआत से ही संघ के प्रचारक के रूप में उन्होंने अपने जीवन को समाज सेवा के लिए समर्पित किया था. भारतीय जनता पार्टी के विस्तार में अटल जी और आडवाणी जी की भूमिका बहुत महत्वपूर्ण रही. मेरा ये सौभाग्य रहा कि दोनों के साथ काम करने का मुझे मौका मिला. मैं जब पार्टी का अध्यक्ष था तब आडवाणी जी का हर विषय पर मार्गदर्शन मिलना ये हमारे लिए बहुत ही भाग्य का क्षण था. आज उनके जैसे एक प्रखर नेता को, एक विशेष रूप से प्रतिभाशाली व्यक्ति को और देश और समाज के लिए समर्पित भाव से काम करने वाले एक देशभक्त को विशेष रूप से भारत सरकार ने भारत रत्न देकर गौरवान्वित किया, यह हम सब के लिए अभिमान का और आनंद और समाधान का विषय है. भगवान उनको लंबी उम्र दे और उनका मार्गदर्शन हमको सतत मिलता रहे.
माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग ठाकूर, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्यासह अनेक भाजपा नेते, विविध स्तरातील मान्यवर यांनी लालकृष्ण अडवाणी यांचं अभिनंदन केलं आहे. स्वतंत्र भारतातील एक मोठं नेतृत्व असलेल्या तसंच रामजन्मभूमी संघर्षात एक महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कारानं गौरवण्याचा पंतप्रधानांचा निर्णय समस्त भारतीयांना आनंदित करणारा असल्याची भूमिका अनुराग ठाकूर यांनी दिली आहे.
से और स्टेट्समैन के रूप में भी जाने वाले, भारतीय जनता पार्टी का संगठन का बहुत विस्तार करने वाले और जिन्होंने राम मंदिर के लिए यात्रा भी की, संकल्प भी लिया, ऐसे हमारे प्रिय नेता लालकृष्ण आडवाणी जी को भारत रत्न देने का जो निर्णय प्रधानमंत्री मोदी जी ने लिया है, वो करोड़ों हिंदुस्तानियों को बहुत प्रसन्नता उनके चेहरे पर लाई है. मैं उनका बहुत बहुत आभार प्रकट करता हूं, अडवाणी जी को बधाई देता हूं.
लालकृष्ण अडवाणी यांना देशातील सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनीही आनंद व्यक्त केला आहे. देशाच्या विकासात त्यांचं मोलाचं योगदान राहिलं आहे, असं पवार यांनी म्हटलं आहे. राज्यपाल रमेश बैस यांनीही लालकृष्ण अडवाणी यांचं अभिनंदन केलं आहे. अखंड भारताचं स्वप्न पाहणाऱ्या भारत सुपुत्राचा गौरव अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही अभिनंदन केलं आहे. तर लालकृष्ण अडवाणी हे भारतासाठी नेहमीच एक लोहपुरुष ठरले असून आपल्या संपूर्ण जीवनात त्यांचं व्यक्तिमत्व कायम पारदर्शक राहिलं, अशी प्रतिक्रिया फडणवीस यांनी दिली आहे.
अडवाणीजी हे खऱ्या अर्थानं या देशाचे लोहपुरुष राहिलेले आहेत. ज्या प्रकारे अडवाणीजींनी देशाची सेवा केली एक कणखर गृहमंत्री म्हणून आणि विशेषतः राम जन्मभूमीच्या आंदोलनामध्ये अडवाणीजींची जी भूमिका होती ही अत्यंत महत्त्वाची भूमिका होती. सातत्याने देशाचा विचार मनात असलेले आणि आपल्या संपूर्ण जीवनामध्ये 60-70 वर्ष जो व्यक्ती राजकारणामध्ये राहिला पण निष्कलंक, कुठलाही आरोप त्यांच्यावर नाही, अशा प्रकारचं चारित्र्य घेऊन जो व्यक्ती राजकारणामध्ये राहिला आणि त्यांचा प्रचंड व्यासंग राहिलेला आहे. आपण जर त्यांचे विचार ऐकले, त्यांचा संघर्ष पाहिला तर मला असं वाटतं की लालकृष्ण अडवाणीजी हे एक अतिशय ज्याला लिव्हिंग लेजंड म्हणतात अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही सर्वोच्च सन्मानाच्या भारतरत्न पुरस्कारासाठी लालकृष्ण अडवाणी यांचं अभिनंदन केलं आहे.